नमस्कार. मराठी महिन्यातला महाग महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात महाराष्ट्रात जावळ काढण्याचा कार्यक्रम केला जातो. मग वेगवेगळ्या समाजात वेगवेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम करतात. मग जावळ का केले जाते? जावळ करण्यामागचे वैज्ञानिक कारण काय आहे? शास्त्र काय म्हणतं? बाळाचे जावळ काढताना कोणती काळजी घेतली गेली पाहिजे? हे सर्व आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. माणसाच्या जीवनात जन्मापासून ते मृत्यूपर्यंत प्रत्येक टप्प्यावर केले गेलेले एखादे कार्य म्हणजेच केला गेलेला एक पवित्र संस्कार. आणि असे सोळा संस्कार मानवी जीवनात सांगितले जातात आणि त्यातला एक संस्कार म्हणजे जावळविधी. त्याला काही ठिकाणी मुंडन विधी असंही म्हणतात. मग यामागचं शास्त्रीय कारण काय? की हिंदू संस्कृतीनुसार मानवी देह हा चौऱ्याऐंशी जन्म झाल्यानंतर मिळतो. म्हणजेच मानवी जीवनावर जीवनचक्रातील प्रत्येक जन्माचा असर होत असतो. म्हणून भूतकाळापासून मुक्ती मिळवण्यासाठी, शारीरिक व मानसिक शुद्धतेसाठी जावळविधी करतात. म्हणजेच मागच्या जन्मातील काही कर्म किंवा निगेटिव्हिटी यांपासून सुटका होते असे मानले जाते आणि म्हणून जावळविधी हा केला जात असावा. मग जावळ करण्यामागची वैज्ञानिक कारणे कोणकोणती? बाळाचे जावळ काढल्यानंतर बाळाच्या केसांची वाढ चांगली होते. बाळाला जन्मापासून असलेले केस हे पातळ असतात आणि ते केस काढल्यामुळे त्याला दाट आणि मजबूत केस येतात. बाळाच्या वाढीच्या काळात बाळाला पुरेसे व्हिटॅमिन डी मिळते, कारण पूर्ण केस काढल्यामुळे सूर्यप्रकाशापासून मिळणारे व्हिटॅमिन डी हे पुरेशा प्रमाणात शोषले जातात. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये बाळाचे शरीर आणि डोके हे थंड राहते. बाळाला जेव्हा दात यायला सुरुवात होते तेव्हा त्याला डोकेदुखीचाही त्रास होतो आणि केस काढल्यामुळे त्या वेदना कमी होतात. बाळ जेव्हा आईच्या गर्भाशयात असते तेव्हा त्याच्या केसांमध्ये हानिकारक बॅक्टेरिया असतात आणि ते सहजपणे निघत नाही. त्यामुळे बाळ मोठे झाल्यावर एक वर्षाच्या आसपास संपूर्ण केस हे काढले जातात. मग बाळाच्या कोणत्या वयात जावळ काढले गेले पाहिजे? बाळ हे सात महिन्यानंतर बसायला लागते, त्याचे डोके भरून येते, टणक होते आणि त्यामुळे नऊ महिन्यानंतर जावळ काढणे सुरक्षित राहते. पण आपण आपल्या सोयीनुसार एक ते तीन वर्षात कधीही आपण बाळाचे जावळ काढू शकतो. जावळ काढताना बाळाची कोणती काळजी घ्यायला पाहिजे? जावळ काढण्याआधी बाळाला दूध आणि जेवण पोटभर द्यावे. त्याची झोप पूर्ण झालेली पाहिजे, त्यामुळे बाळ हे चिडचिड करत नाही. बाळाचे जावळ काढण्यासाठी अनुभवी न्हावी बोलवावा. बाळाचे जावळ काढल्यानंतर बाळाचे डोकं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि त्यावर चंदनाचा लेप लावावा आणि अशा प्रकारे बाळाची काळजी घ्यावी. ही होती जावळबद्दलची माहिती. जावळ हा कार्यक्रम आपण पिढ्यानुपिढ्या करत आलो आहोत आणि या व्हिडिओद्वारे मी प्रयत्न केला आहे की त्याचे कारणे आणि महत्त्व सांगायचा. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ज्या बाळांचे जावळ करणार आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच जावळ करण्याआधी त्यांना कळेल की त्याचे काय महत्त्व आहे.
लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.